श्री स्वामी समर्थ. खूप दिवस झाले तुमच्याशी संवाद साधता आला नाही, यासाठी मी तुमच्यासमोर नम्रपणे माफी मागते. काही कारणास्तव थोडं थांबावं लागलं, पण स्वामींच्या कृपेने आणि तुमच्या अपार प्रेमामुळे पुन्हा नव्या उत्साहाने तुमच्यासमोर आले. तुमचं हेच प्रेम आणि हेच हाच असे आशीर्वाद मला पुढे नेत नेतात आणि दररोज नवीन प्रेरणा देतात. आता आतापासून नियमित व्हिडिओ येतील. स्वामींची स्वामी समर्थाची कृपा आणि तुमचं साथ हे हेच माझं खरं बळ आहे. तुमचं मनापासून आभार.
श्री स्वामी समर्थ. शक्ती, श्रद्धा आणि संकल्प याचं मूर्त रूप, अनेक भक्तांच्या संकटातून मुक्त देणारे, अखंड जागृत, अखंड प्रेरणादायी. आज आपण करूया स्वामी समर्थाचा जप. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा जप तुम्हाला आंतरिक शांतता, मनाची स्थिरता आणि दिव्य शक्ती देईल. डोळे बंद करा, श्वास शांत करा, मनात केवळ एकच नाद असू द्या, स्वामी समर्थाचा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ज्या क्षणी आपण स्वामी समर्थ असा उच्चारतो, त्या क्षणी आपल्या मनात विश्वास, शक्ती आणि शांती उरते. स्वामींचं नाम म्हणजेच संकटावर उपाय, अंधारात प्रकाश आणि हताशात आशा. चला पुन्हा एकदा सर्व मन एकजूट करून जपूया. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 स्वामी स्वामींचं नाव हे औषध आहे. स्वामींचं नाम हे कवच आहे. जिथं शब्द सापडतात तिथे स्वामी समर्थ सुरू होतात. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करत राहोत. तुमच्या घरात, मनात आणि आयुष्यात शांती, समाधान आणि समृद्धी लाभोत. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.